हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. चला तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तर चला आज घेणार तुम्ही आवळा ज्यूस, जे काही मी आठवड्यामध्ये दोन दिवस घेते आणि त्यामधलाच तो आजचा जो दिवस होता तोच होता. त्याच्यामुळे चला तुमच्याशी रेसिपी शेअर करते. रेसिपी म्हटलं तर ज्यूस सिम्पल आहे, काहीच नाही, फक्त आवळा घेतला आणि त्याला कट करून घेतला, मिक्सरला लावून घेतला, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि मीठ वगैरे काहीच ॲड नाही केलं मी. त्याच्यामुळे पिताना माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला हावभाव कळलेच असेल आणि टेस्ट मात्र छानच आहे आणि चेहऱ्यासाठी आणि केसासाठी खूप जास्त हेल्पफुल आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि केसासाठी तर खूप छान. आणि मला माहीत, मी बरेच महिन्यापासून हे लगातार घेत आहे, त्याच्यामुळे माझ्या स्किनचे जे बरेचसे इश्यू आहेत ते खरंच एकदम नाहीच्या प्रमाणात झाल्यानंतर माझ्या स्किनला खूप जास्त पिंपल्स वगैरे हे बरेचसे प्रॉब्लेम होते. त्यामुळे म्हटलं चला हाच आपण एक उपाय करूया. त्याच्यामुळे मी हे आठवड्यातून दोन या फारच फार मी तीनदा घेत असते आणि मग हे घेते. चला म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करते. तर ज्यूस वगैरे घेतला. आज संडे होता त्याच्यामुळे मॉर्निंग तर खूप लेट झाली आणि दोघीच असल्यामुळे ते तर होणारच असते. म्हणजे दोघीचा प्रश्न नाही, आम्ही तिघेही असलो तरी मॉर्निंग आमची सुट्टी असली तर तिघांनाही लेटच होते. आणि चला तर मग आज तिला खूप जास्त तिचा हट्ट होता की आज मला मॅगी खायची आहे. शक्यतो मी मॅगी फारशी अशी देत नाही, पण चला कधी कधी हट्टही पुरा करावा लागतो. त्याच्यामुळे ते घरी होती, म्हटलं चला ठीक आहे. तर मॅगी सिम्पल बनवली, जे की तिला थोडंसं नाही का त्याच्यामध्ये रस्सा ज्यूस म्हणू शकतो आपण किंवा सूप काहीतरी असं तिला आवडते पिण्यासाठीचं. झाला म्हटलं मग तिला सिम्पलसं असं मी मॅगी बनवायला घेतली. मुलांचं काहीतरी आवडीचे पदार्थ बनवले की मुलं किचनमध्येच लुडबुड करतात, तशी तिची ही लुडबुड चालूच होती जोपर्यंत मॅगी बनत नाही तोपर्यंत. माझ्यासाठी छान असे ज्वारीचे आणि मुंगाचे असे मी धिरडे म्हणू शकता तुम्ही, थालीपीठ म्हणू शकता, जे नाव योग्य वाटेल ते, पण आमच्याकडे त्याला थालीपीठ म्हणतात. तर मी ते करून घेतले, छान असा नाश्ता करून घेतला. हेल्दी होता, वेट लूजसाठी खूप जास्त हेल्पफुल आहे, त्याच्यामुळे तो करून घेतला. मग सकाळचे नाश्त्याचे होते काही असे भांडे होते, रात्रीचे भांडे होते थोडेफार. आता दोघी असल्यामुळे भांडेचं अजिबात नसतात, त्याच्यामुळे मग ते भांडे होते. असे सगळे भांडे जे आहेत ना मी सकाळी वॉश करून घेतले. सगळे छोटे मोठे कामं आवरून मस्त फ्रेश वगैरे झाली. मग नंतर देवपूजा केली. आज ज्यांमध्ये रुनी खालून छान असे जास्वंदाचे फुलं आणले होते ते सुद्धा ठेवली आणि छान अशी म्हणजे पूजा झाली. नंतर आली किचनमध्ये, तोपर्यंत रुला छोटीशी भूक लागली होती. चला म्हटलं मग तिला ॲपल कट करून दिलं आणि तिला छान असं ॲपल तिनंही एन्जॉय केला. ती पण छान अशी गोड गोड रेडी झाली आहे. आज जो संडे असल्यामुळे तिचे केस मी वॉश करते, कारण की सकाळी शाळा असते, त्याच्यामुळे मग नाही का ओले केसाची पॅक करून घेणे किंवा पिना क्लिपा. आता मी चोटी तिची पूर्णपणे टोटली पोनी घालणं बंद केली आहे. त्याच्यापुढे म्हटलं चला, तरी पण मी सकाळी तिचे होईल तितकं कमीच केस वॉश करते, कारण की थंडी नंतर बसने जावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे मग मी नाही करत. तर आज संडे होता, त्यामुळे मी संडेला जेव्हा तिला हॉलिडे राहते अशामध्ये मी दोन तीन दिवसानंतर तिचे केस ज्यांना वॉश करत असते, छोटे आहेत त्याच्यामुळे मी करते. तर ते झालं. नंतर मला स्वयंपाकाची वेळ. स्वयंपाकाला आज मी कांद्याची पात जी का मी बरेच महिन्यापासून बनवली नाही आहे.
म्हणून विचार केला की घेऊया आणि फ्रेश आहे, कारण की मी कालच मार्केटला गेली होती, त्यातून मी कांद्याची पात घेऊन आली आणि डिसाईड केलं आज कांद्याची पात आणि ज्वारीची भाकरी असं बनवायचं. रुचा हा पहिलाच हे होता, कारण की तिने या आधी कधी टेस्ट केली नाही. तर चला म्हटलं तर तिची काय टेस्ट केल्यानंतर काय हावभाव होतील किंवा तिला आवडेल नाही आवडेल असे बरेचसे माझ्या मनामध्ये प्रश्न चालू असतात. आपलंही असते ना आईचं की मुलांना बनवता आवडेल खाईल असं आपले बरेचसे प्रश्न असतात. आणि भाजीपाला म्हटलं तर हेल्दी तर आहेच आणि मुलांना तो खायला हवा, तसे माझ्या मनातही भरपूर प्रश्न होते. पण चला कसा बसा नाही का म्हटलं चला बनवूया. तर थोडंसं नाही का भाजी तर सिम्पल आहे, त्याच्यामध्ये काही ऑप्शन नाही, टेस्टी खूप आहे. जेव्हा मी आईकडे राहायचे तेव्हा खूप सारी अशी भाजी असायची, तेव्हा खाऊन खाऊन बोर व्हायचं. आता इकडे आलं तेव्हापासून सगळ्या गोष्टी नाही का मोजून मापून अशाच मिळतात. पण चला म्हटलं आता घरून आणूही शकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला इथंच मग थोडीशी भाजी घेतली, छान छोट्या साईजमध्ये कट करून घेतली. रेसिपी काही एवढी विशेष नाही, सर्वांना कळत असेल, पण सिम्पल आहे. पण म्हटलं चला आता एकदा तुमच्याशी जे आहे ना शेअर करूनच घेते. तर चला मी कांद्याची पात छान छोट्या साईजमध्ये कट करून घेतली, दोन तीन पाणी छान अशी वॉश करून घेतली आणि कालच आणली. मेन म्हणजे फ्रेश आहे, फ्रेश भाजीपाला तो लगेच बनवणे, त्याच्यामध्ये खुद्दा एक टेस्ट उतरते, त्याच्यामुळे म्हटलं चला लगेच ती बनवायला घेतली. साईडला असं छान असा पॅन ठेवला, थोडंसं तेल टाकलं. तेल वगैरे असं काही जास्त या रेसिपीला अजिबात लागत नाही, लवकर बनते आणि टेस्टीही बनते. तर चला तर ते बनवून घेतलं लसण आणि मग मिरची अशी छोटी छोटीशी कट करून घेतली, सोबत मिरची लसण टाकली आणि छान याला परतून घेतलं. आणि रूज आहे ना तर तिचा खाऊन झालं होतं आणि म्हटलं चला तर ती हॉलमध्ये छान असे आपलं कार्टून वगैरे बघत एन्जॉय करत होती. तर चला तिथे पटपट जे आहे ना मी मस्त मिरची वगैरे परतून घेतली. मसाले वगैरे अजिबात काही लागत नाही आहे. आता बनवण्याची पद्धती सगळ्या वेगवेगळ्या आहेत, पण मी जशी माझ्या आई वगैरे पण तशी सिम्पलच बनवते. तर थोडंसं मीठ टाकलं आणि मीठ टाकून छान याला परतून घेतलं. छान हे तळतळायला लागले सगळे, त्याच्यामधले मसाले झाले की मस्त जी कांद्याची पात आहे ती घेतली छान अशीच आणि पिळली आणि मस्त त्याच्यामध्ये टाकून दिली, छान असं परतून घेतलं. अजिबात मी कोणत्याही हिरव्या भाजीपाला बनवत असेल त्यावर मी अजिबात झाकण ठेवत नाही. तुम्ही ठेवता का ते नक्की मला सांगा. चला तिथं भाजी बनवून घेतली. साईडला मी भाकरीसाठी पाणी गरम करायला ठेवलं, कारण की मला थंड पाणी भाकरी अजिबात जमत नाही. तुमचाही हाच प्रॉब्लेम आहे का तर नक्की सांगा, कारण की भाकरी आमच्याकडे कधी कधी बनतात, नेहमी अजिबात बनत नाही. त्यामुळे मला अशी खूप छान अशी सवय अजिबात लागली नाही आहे, पण ठीक आहे मी ट्राय करत असते की चला. तर इथं मग छान अशी भाजी बनवून घेतली. सकाळी तर आमच्याकडे भाकरी अजिबात बनत नाही, बनतात तर ते सायंकाळी. तुमच्याकडे कधी बनतात तेही मला सांगा. तर चला तर छान मी इथं भाजी बनवून घेतली साईडला. चला म्हटलं लगेच भाजी झाली तर लगेच आता भाकरीसुद्धा बनवायला घेऊया, कारण की माझ्या घरामधले ऑलमोस्ट जे कामं आहेत ना पूर्ण झाले होते. आणि म्हणून मग आणि भाकरीचं जेवण जर असेल ना ते गरमागरमच छान लागतं, त्याच्यामुळे म्हटलं चला सगळे कामानंतर भाकरी बनवायचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयावर मी खरीसुद्धा उतरली. तर चला त्याच्यात मीठ वगैरे टाकून घेतला, छान असं कणिकही मळलं. तर मी आधी कणिक मळून घेते ना, तर त्याच्यात असं साईडला थोडंसं कणिक काढून जे आहे त्याच्या भाकरी मळायला घेते. तिथं तेच चालू होतं, पाणी सामान असं कोमट झालं जेणेकरून आपला हातही भाजणार नाही अशा प्रकारे मला पाणी लागते. पूर्ण कणिक एकत्र करून घेतलं. नंतर म्हटलं भाकरी बनवूया. तर कमी गॅसवर इकडे भाजीसुद्धा ठेवली होती आणि माझ्या रू छान अशी खेळत होती, कारण की तर तिचं पोटुबा झाला होता. तर चला तर पटकन असं कणिक लावून घेतलं आणि मला हातावरची सुद्धा येते, पण हातावरच्यापेक्षा मला कम्फर्टेबल वाटते ती म्हणजे कसं राहते प्लेटवरची आपण थापण करतो ती. तर दोन्ही प्रकारच्या भाकरी जमतात. आता पुढे तुम्हाला ती ब्लॉगमध्ये करणारच आहे कशी काय बनवते आणि कशी काय ते मी बनवणार आहो, ते असं ठरलं आहे. नंतर तुम्हाला फौजी अजिबात ब्लॉगमध्ये दिसत दिसत नसतील, कारण की त्यांचा लागला आहे बंदोबस्त, त्यामुळे ते दोन महिन्यापासून बाहेर आहे. त्यामुळे जे काही रुटीन असेल ना ते आमच्या दोघींचंच आहे, त्यामुळे ते ब्लॉगमध्ये दिसत नाही. तर बरेच जणांना माहीत नसेल, त्यामुळे मी ते सांगितलं आहे. तर चला इथं आता भाकरी बनवायला घेतला, छान आपला तवासुद्धा तपला आहे आणि भाकरी बनवायला घेते. आता मी हातावरची तुम्हाला बनवून दाखवते आणि नंतर मग तसे मला दोन्ही भाकरी जमतात, पण हातापेक्षा जे आहे ना मला खा जे थापून आहे ना ती छान वाटते. तर असो, तर चला आता मी भाकरी वगैरे बनवून घेतली आणि रू आपली मस्त अशी टी व्ही बघत आहे, कारण की सुट्टी असली टी व्ही असते ती असते आणि मस्त आपलं कार्टून असते, मस्त असं एन्जॉय करत असते. तर तिचं तेच चालू आहे. तर चला मी भाकरी बनवून घेते. चला आता तुम्हाला स्वयंपाक जरा मी बनवून घेते आणि लगेच मग किचन वगैरे जे आहे ना हे मी लगेच क्लीन करायला घेतलं. आता मला एक सवय झाली आहे, जसं स्वयंपाक नाही होत तर मी नाही का सगळे लगेच पुसायला घेते गरम असतानाच. आता ही मला नवीन सवयच पडली आहे काहीतरी, कारण की थोडासा जरी पसारा दिसला तर का कापड घ्यायचा आणि लगेच साफ करायला घ्यायचा. आता हे चालू आहे. आणि ही बघू शकता जी सेकंडवाली भाकर जी मी बनवली ना ती अशीच थापून बनवली, त्यामुळे ती बघू शकता अशी साईजही मोठी झाली आणि थोडीशी पातळी झाली. त्याच्यामुळे मला असं वाटते दोनपैकी जे तुम्हाला कोणती बेस्ट वाटली ते नक्की सांगा. त्याच्यामुळे मला जे बेस्ट आहे ना तर त्यामुळे मी थोडीशी हेच अशी पद्धत जी आहे ना जी मी दुसरी भाकर बनवली तेच मी यूज करत असते. तर चला इथं भाकरी वगैरे बनवून घेतला. किचनची अवस्था बघू शकता, भाकरी बनायला मी फक्त दोन टाकल्या, पण माझं किचन बघू शकता किती सारा पसारा झाला आहे. आता पसारा मीच केला त्यामुळे आवरणारीही मीच. तर चला भाकरी तर पचून घेतल्या आणि लगेच तो पसारा मी असा आवरायला घेतला. आता किचन म्हटलं स्वयंपाक नाही होत तर मला सिगडी पुसायला येते, कारण की ते काम सर्वात आधी मी करते, नंतर बाकीचे कामं, कारण की तोपर्यंत किचन साफ होत नाही तोपर्यंत मला कुठलेही कामं दिसत नाही. म्हणून म्हटलं चला आधी जे आहे ना किचन साफ करून घेऊया. आणि कालच मी सगळी छान अशी पाण्याने पूर्ण वॉश केली, त्याच्यामुळे म्हटलं चला आज जे आहे ना कपड्यांनी छान अशी पुसूनच घेऊया. तर तेच काम करून घेतलं. भांडे जे होते ते साईडला मी लावून ठेवले. म्हटलं चला भांडे काही जास्त नव्हते, थोडेफारच भांडे होते, म्हटलं नंतर ते क्लीन करूया. तशा प्रकारे पूर्ण शेगडी ज्याने क्लीन केली, गॅसचा वटा जो आहे तोही क्लीन करून घेतला. तर चला असे माझे जवळजवळ कामं झाले आहे. संडे असला तरी कामं भरपूर होते, तर ते पटपट पटपट मी असे आवरायला घेतले. आजचा जेवण सिम्पल होता, सोबत होती आज भाकरी छान पातीच्या सॉरी कांद्याच्या पातीची भाजी होती, सोबत नाही का पापड होता आणि त्याच्यासोबतच लाल मिरच्याचा ठेचा होता. तशा प्रकारे सिम्पल जे जेवण होतं, छान असा जेवणापासून आजचा ब्लॉग झाला तो एंड केला. जर चॅनलवर नवीन असेल ना तर माझं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर करून घ्या. तर चला बाय बाय.